आर आर आबा पाटील सुंदर गाव पुरस्कार योजनेमध्ये दोन हजार तेवीस चोवीस या वार्षिक वर्षात जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये तालुका स्मार्ट ग्राम म्हणून निवड झालेल्या ग्रामपंचायतीचे पुनर्मूल्यांकन जिल्हास्तरीय तपासणी समितीमार्फत करण्यात आली होती. यामध्ये जांबरे ग्रामपंचायत जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. गावच्या सुंदरतेच्या कहाणीमुळे जांबरे गावाला एक नवी ओळख मिळाली. जांबरे हे गाव कोल्हापूरपासून दीडशे किलोमीटरच्या अंतरावर सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांमध्ये अतिशय गर्द झाडीमध्ये जंगली प्राण्यांच्या सहवासात वसलेले आहे. परंतु तेथील सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, गावातील दानशूर व्यक्ती आणि महिलांच्या सहकार्याने प्रतिकूल परिस्थितीवर मात करून ग्रामपंचायतीने आकाशाला गवसणी घातली आहे. चंदगड तालुक्यामध्ये या गावाने एक नवा इतिहास रचला, कारण जिल्ह्यामध्ये प्रथम येण्याचा मान आजपर्यंत चंदगड तालुक्यातील एकाही गावाला मिळाला नव्हता. मात्र या छोट्याशा गावाने नाविन्यपूर्ण उपक्रमाने ते दाखवले आहे. गावामध्ये सायपन पद्धतीने चोवीस तास फिल्टर पाणी उपलब्ध असून शंभर टक्के घरांना पाणी पुरवठा केला जात आहे. गावातील संपूर्ण गटार बंदिस्त केली असून गावातील सांडपाण्याचा योग्य पद्धतीने निचरा केला जातो. घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत गांडूळ खत प्रकल्प चालू केला आहे. गावामध्ये पायाभूत सुविधा अंतर्गत सुसज्ज अशी ग्रामपंचायत इमारत, स्मशानभूमी, सार्वजनिक क्रीडांगण, ग्रंथालय, व्यायामशाळा, सार्वजनिक उद्यान तसेच महिला बचत गटामुळे महिलांचे गावच्या विकासाला मोलाचे योगदान लाभले. प्लास्टिक बंदी अंतर्गत संपूर्ण गावात कापडी पिशव्यांचे वाटप केले आहे. गावची घरपट्टी व पाणीपट्टी शंभर टक्के वसुली केली आहे. प्रत्येक घरामध्ये ओला कचरा, सुका कचरा करण्यासाठी डस्टबिन वाटप केलेले आहेत. त्यांची योग्य प्रमाणे विल्हेवाट केली जाते. गावातील रस्त्यावर दुतर्फे वृक्ष लागवड केली असून रेन वॉटर हार्वेस्टिंग, बोर पुनर्भरण, शाळा सुशोभीकरण, शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, मुलांना टॅब वाटप करण्यात आले असून सर्व वर्ग डिजिटल करण्यात आले आहेत. गावातील दानशूर व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण गावडे यांच्या माध्यमातून गावाकरिता जॅकवेलचे बांधकाम करण्यात आले. त्याचबरोबर अनेक दानशूर व्यक्तींनी गावाला हातभार लावलेला आहे. त्यामुळेच आज अगदी छोटेसे जांबरे हरित व जलसमृद्ध गाव म्हणून ओळख असलेले गाव स्वच्छ व सुंदर म्हणून एक आदर्श ठरले. या गावची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. वरील सर्व योजनांची योग्य पद्धतीने तपासणी करून कमिटी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेय एस यांनी गावची तपासणी केली व जांबरे या गावची प्रथम क्रमांकावर निवड करण्यात आली.
यासाठी सरपंच विष्णू गावडे, ग्रामविकास अधिकारी अश्विनी कुंभार, उपसरपंच रामकृष्ण गावडे, सर्व सदस्य ग्रामस्थ यांचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे सगळीकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र माझा चोवीसहून रुपेश मरापगोळ, चंदगड.